आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
जातीयवादी वक्तव्याने ब्राह्मण समाजाचा अपमान केल्याबद्दल खासदार राजू शेट्टी यांच्यावर आचारसंहिता भंगाची कारवाई व्हावी, ब्राह्मण जागृती सेवा संघाची मागणी. हातकणंगले मतदारसंघातील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अधिकृत उमेदवार आणि विद्यमान खासदार राजू शेट्टी यांनी हातकणंगले तालुक्यातील हेरले येथे मंगळवार दिनांक 2 एप्रिल रोजी निवडणूक प्रचारादरम्यान ब्राह्मण समाजाविषयी बदनामीकारक वक्तव्य केलं. याबद्दल त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी ब्राह्मण जागृती सेवा संघाच्या वतीनं निवडणूक निर्णय अधिकारी यांना निवेदन देऊन करण्यात आली. सीमेवर आमची पोरं जातात, कुणा देशपांडे कुलकर्णींची पोरं सीमेवर जात नाहीत, अशा पद्धतीने ब्राह्मण समाजाची विनाकारण बदनामी करणारे वक्तव्य त्यांनी केलं आहे. ब्राह्मण समाज स्वातंत्र्यपूर्व काळापासून देशासाठी लढत आला आहे. आजही समाजातील अनेक तरुण देशासाठी सैन्यात लढत आहेत, शहीद देखील झाले आहेत. असं असताना विनाकारण ब्राह्मण समाजाची बदनामी करण्यासाठी राजू शेट्टी यांनी हे वक्तव्य केलं आहे. वास्तविक सीमेवर सैनिक जातीसाठी नाही तर देशासाठी जातात याचा शेट्टी यांना विसर पडला आहे. राजू शेट्टी हे लोकप्रतिनिधी आहेत. अशा जबाबदार व्यक्तीने सैनिकांची जात काढणं आणि अशी जातीयवाद वक्तव्य करणं हे फारच निंदनीय व पुरोगामी महाराष्ट्राच्या अस्मितेला धक्का लावणार आहे. यामुळे समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. सदर व्हिडिओची खात्री करून तो तपासून या जातीवादी वक्तव्याबद्दल ब्राह्मण समाजाचा अपमान केल्याबद्दल राजू शेट्टी यांच्यावर आचारसंहिता भंगाची कारवाई करावी असं निवेदनात म्हटलं आहे. महानकार्य न्यूजसाठी कोल्हापूरहून बरकतभाई पन्हाळकर.
बोला. दिनांक 2 एप्रिल 2019 रोजी हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे आत्ताचे उमेदवार माननीय आत्ताचे विद्यमान खासदार राजू शेट्टी यांनी मुक्काम पोस्ट हेरले येथील प्रचारसभेमध्ये एक जातीयवाचक विधान केलं की तिथं कुलकर्णी आणि देशपांडेंची पोरं सीमेवरती मरत नाहीत, तर तिथं आमची पोरं मरतात. तर हे भारतीय सैनिकांचा आणि आपल्या देशाचा यामध्ये अपमान आहे आणि त्याचबरोबर त्यांनी ब्राह्मण समाजाच्या भावनासुद्धा यामध्ये दुखावलेल्या आहेत. तर ह्या सर्वांचा निषेध व्यक्त करून आम्ही ब्राह्मण जागृती सेवा संघातर्फे आज इथले हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक अधिकारी माननीय श्री काटकर साहेबांना त्याबद्दल निवेदन दिलं आणि त्याबद्दल आचारसंहिता भंगाची कार्यवाही त्यांच्यावरती करावी, त्याचबरोबर त्यांचा निवडणूक अर्जसुद्धा त्यांनी त्यामध्ये रद्द करावा अशी आम्ही मागणी त्यामध्ये केलेली आहे. जर ह्या कारवाईची पूर्तता जर त्यांनी न केल्यास यामध्ये पुढं आम्ही ब्राह्मण जागृती सेवा संघातर्फे महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यामध्ये मोठ्या प्रकारे मोर्चे आणि आंदोलनं करण्याचा आम्ही इशारा यामध्ये देत आहोत.